हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मी पण मस्त. तर आज आहे एकादशी. तर मी आज एकादशीला उपवासाचे आप्पे केलेले आहेत. तर म्हटलं ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर तुम्ही बघू शकता हे किती छान असे जाळीदार झालेले आहेत. त्याच्यासोबत मी कच्ची शेंगदाण्याची चटणी केलेली आहे, म्हणजे ती फ्राय वगैरे नाही केली, वरून तडका दिलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इतके सुंदर झाले होते हे. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा. तर चला मी तुम्हाला याची रेसिपी सांगते मी कशी बनवली ते. चला वेळ न घालवता मी तुम्हाला याची रेसिपी सांगते. एक वाटी वरई एक वाटी वरईचे तांदूळ घेतले तर त्याच्यात चौथा भाग जो असतो वाटीचा ते साबुदाणे घ्यायचे आणि हे दोन्ही पण भिजत घालायचं. जर का रात्री भिजत घातलात तर जास्त असे जाळीदार बनतात आणि दोन तीन तास जर भिजवले तर इतके जाळीदार बनत नाहीत, एवढाच फरक आहे. तर रात्रभर छान भिजत घातले होते मी आणि सकाळी उठल्यानंतर हे दोन तीन पाण्याने धुवून घेतले, एकत्रच भिजत घालायचे आणि हे दोन तीन पाण्याने धुवून घेतले. पाणी ठेवलं, इतकं पाणी ठेवलं मी याच्यामध्ये आणि सकाळी उठल्यानंतर ते पाणी सगळं निथळून काढलं आणि मिक्सरला लावून घेतलं. मिक्सरमध्ये फक्त मी साबुदाणा, वरई आणि मिरची हे तीन तीन पदार्थ याच्यामध्ये वाटून घेतले मी आणि हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट, अर्धा बटाटा खिसून टाकला होता मी याच्यामध्ये. हे शेंगदाण्याचा कूट टाकते आहे. थोडासा जाडा भरडा ठेवायचा आणि अर्धा बटाटा म्हणजे तुम्ही छोटा घेत असाल तर ठीक आहे, अख्खा टाकू शकता, पण हे माप बरोबर ठेवायचं तर क्रिस्पी पण होतात आणि आतून असे जाळीदार छान होतात. मी इथे बटाटा खिसून घेतलेला आहे, तो खिसून घ्यायचा, त्याच्यामध्ये मिक्स करायचं सगळे इन्ग्रेडियंट्स. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, जिरे आणि सोडा खायचा, हे सगळं. आणि जेव्हा आपण बटाटा खिसून घेतो तर तो धुवून पण घ्यायचा, म्हणजे त्याचं स्टार्च असतं त्याच्यामुळं ते आप्पे चिटकतात मग जास्त आप्पे पात्राला. त्याच्यामुळं मग हे सगळं एकत्र करायचं. ह्याच्यामध्ये सोडा पण टाकला आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. हे अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला रेस्ट वगैरे करायला ठेवायची गरज लागत नाही. जर रात्रभर तुम्ही भिजवलं असेल तर रेस्ट नाही करवायचं आणि जर का सकाळी भिजवून लगेच जर दोन तासात करणार असाल तर मग सोडा टाकल्यानंतर एक पाच एक मिनटं ठेवायचं, पाच ते दहा मिनटं ठेवायचं. इथं मस्त आप्पे पात्रामध्ये मी तेल जास्त टाकून घेतलेलं आहे, कारण हा पहिला घाणा आहे म्हणून तेल जास्त टाकलं आहे. नेक्स्ट टाईम जेव्हा आपण परत करू तेव्हा ते तेल थोडंसं कमी टाकायचं, म्हणजे ते चिटकत नाही. तर इथं असे मी आप्पे टाकून घेते याच्यामध्ये. आणि याच्यासोबत मी जी चटणी केलेली आहे ती दह्यामध्ये शेंगदाणे आणि मीठ एवढं टाकून मिक्स केलं आणि वरून त्याला तडका दिला जिरे आणि मिरचीचा. तर ती चटणीसुद्धा खूप छान लागते, ते पण तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हे उपासाचे आप्पे खूप छान लागतात, खिचडी किंवा भात वरईचा खाऊन जर कंटाळा आलेला असेल ना तर हे छान बनतात. आणि जेवढा आपले साधे आप्पे करायला आपल्याला वेळ लागतो तेवढाच आप्प्यांना ह्या पण वेळ लागतो. तर हे अशा प्रकारे मी आप्पे केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you, bye.
I guess you're really good at saying what you mean. Suppress my feelings, 'cause I know what's best for me. Feel short of confidence, my hands begin to shake. I thought I knew you, but I barely knew your name. Porcelain stuck to your teeth, you got everything. And I can't believe how I've been let down again and again and again. And I'm